हे शिवाजी महाराजांची पुष्टी करण्यात औरंगजेबाची पुष्टीकरण करतायत. औरंगजेब चांगला राजा होता. अरे औरंगजेबाने काय केलं तुम्हाला माहित नाही? मंदिरं तोडली, महिलांची इज्जत तुटली. आमचा राजा कसा होता? कल्याणच्या सुभेदाराची सून त्याच्या नजरेच्या समोर ठेवली, तेव्हा तो म्हणला की अशीच आमची माता असती तर आम्ही किती सुंदर असते. त्या राजाच्या बाबतीमध्ये सोडून तुम्ही औरंगजेबाची पुष्टी करता की ज्यांनी किती महिलांना पाठवलं, किती मंदिरं तोडली, काशी मंदिरापासून तर तुळजापुरापर्यंत तो घुसला, त्याची पुष्टी करत असाल तर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. हिंदूंच्या मतांवर, मुसलमानांच्या मतावर माणूस निवडून येतो आणि तुम्ही पुष्टी करत असताना ज्याने क्रूरतेने या देशाला लुटलं त्या औरंगजेबाची तुम्ही या ठिकाणी बढाई मारतायत. यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, यांची आमदारकी रद्द केली पाहिजे.